आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
वाईड अँगल येत
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं Chandrasen Galphade साहेब धम्म आणि विज्ञान किंवा बौद्ध धम्म या संदर्भात आपले विचार मांडतील. Chandrasen Galphade साहेब.
विजय वाठोरे यांच्या घरी वर्षवासानिमित्त एकत्र सर्वजण जमलेलो आहोत. मी सर्व धम्म बंधू भगिनींचे मनपूर्वक असं स्वागत करतो आणि सर्वांना मानाचा शप सप्रेम जय भीम करतो.
लक्ष.
जय. जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव तसेच भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम बहुजनांच्या हितासाठी सुखासाठी
ओ कांबळे सर, या पुढे.
अहोरात्र झटणारे महामानव महानायिका या सर्वांना अभिवादन करून मी आजच्या माझ्या जो विषय दिलेला आहे धम्म आणि विज्ञान, खरं म्हणजे धम्मापासून विज्ञान वेगळं करता येणार नाही किंवा होऊ शकत नाही आणि विज्ञानापासून सुद्धा धम्म वेगळा होऊ शकत नाही. धम्म आणि विज्ञान एकच आहे असं जरी म्हणलं तरी वावगं होणार नाही. कारण का, विज्ञानावर आधारितच धम्म आहे, विज्ञानाच्या कसोटीच्या बाहेर बिलकुल नाही अजिबात. प्रत्येक गोष्ट विज्ञानाने सिद्ध झालेली गोष्ट धम्माने स्वीकारलेली आहे आणि म्हणून जागतिक कीर्तीचे विज्ञान अभ्यासक ज्यांना जग सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतं असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपणा सर्वांना धम्म दिलेला आहे याच्यावरूनच त्याची थोरवी आपल्याला दिसून येते. परंतु प्रत्येक बाबीमध्ये कुठलीही गोष्ट घ्या, धम्माशिवाय विज्ञान नाही आणि विज्ञानाशिवाय धम्म नाही. एक मला वाटतं सर्वांना किस्सा प्र परिचित असेल. एका पुरोहिताने स्वतः बुद्धांना एक काही खोडसाळ प्रश्न विचारण्यासाठी मुद्दाम की तुम्ही आत्मा मानता की नाही, देव मानता की नाही, अशा पद्धतीचं एक बुद्धासंग चर्चा करण्यासाठी तर बुद्धांनी सांगितलं की जे मी दृष्टीने पाहतो, जे मला अनुभवता येतं किंवा प्रत्येकाला जे अनुभवता येतं, जे स्वतः त्याचा अनुभूती घेतात त्या गोष्टीवरती माझा विश्वास आहे आणि तीच गोष्ट मी मानतो, इतर कुठलीही गोष्ट मी मानत नाही. मग म्हणले ते आत्मा तरी तुम्ही मानता का नाही? मग बुद्धांनी सांगितलं आत्मा आणि हे जे तुम्हाला जे सांगायचंय, तर त्यांनी ती पंतीचं उदाहरण दिलं. एक पंती असते, त्या पंतीमध्ये तेल असतं, वात असते आणि अग्नी प्रज्वलित असतो. ही सगळी प्रक्रिया जर असली तरच ती पंती पेटते. आणि त्यातली एखादी वस्तू गैरहजर असेल, तिथं उपलब्ध नसेल किंवा ती वस्तू त्याच्यातून मायनस झालेली असेल, नाहीशी झालेली असेल, तर मात्र बाकीच्या सगळ्या वस्तू तिथं प्रेझेंट असताना, उपस्थित असताना, हजर असताना मात्र ती पंती पेटू शकत नाही. तद्वतच माणसाच्या एकंदरीत ह्या याचं सार त्या बुद्धांनी सांगितलेलं आहे. आणि मग तो तिथून पराजित झालेला आहे, तो जो समोरचा पुरोहित आहे, की त्यांनी ती मान्य केलं की बुद्धांनी जे सांगितलंय ते. विज्ञान आणि धम्म हा अलग होऊ शकत नाही आणि तो तसा करण्याचा कोणी प्रयत्न करूही नये. लोक करतात खोडसाळपणाने आणि काही लोक अज्ञानाने त्याच्यावरची भरोसा ठेवतात किंवा ते मान्यही करतात, परंतु आपल्याला सारासार विचार करण्याची बुद्धी दिलेली आहे. बुद्धांनी सांगितलं की तुमच्या तर्कावर, तुमच्या विवेकावर अवलंबून आहे, त्या गोष्टी तुम्ही स्वीकारायच्या का नाकारायच्या हे तुम्हाला जबरदस्ती कुणी करू शकत नाही. आणि म्हणून करता खरोखरच जगाला जर खरोखर शांती पाहिजे असेल तर बुद्धाशिवाय पर्याय नाही. आईन्स्टाईन सुद्धा सांगतात, जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ आईन्स्टाईननी सुद्धा ह्या बुद्ध तत्वज्ञानाचं खूप मोठा मोलाचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यांनी एका पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्हाला जर समजा भविष्यामध्ये एखादा धार्मिक मार्ग स्वीकारायचा असेल तर आईन्स्टाईननी सुद्धा सांगितलं की मला बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही, कारण मी बौद्ध धर्मच स्वीकारणार. आणि त्यांच्या पाठीमागं जी खुर्ची होती त्या खुर्चीच्या पाठीमागं त्यांनी बुद्धांचं असं तैलचित्र लावलेलं होतं. तर ही बुद्धाची महानता सांगण्यासाठी खूप मोठी आहे. काही लोक आता आम्ही मध्यंतरी सांगत होतो, मला माहिती नव्हतं अगोदर, दुसऱ्यांनाच आम्ही जगाला शांती सुखाचा मार्ग सांगणारे म्हणून आम्ही मी स्वतः सांगत होतो, परंतु ती त्यावेळेला माहीत नव्हतं, पण ते दोनशे टक्के खोटं होतं. आज मी छाती ठोकून सांगतो की ते ते दोनशे टक्के खोटं होतं, पण आम्हाला माहीत नव्हतं म्हणून मी सांगत होतो. आणि ते लोकांनी बुद्धाला लपवण्यासाठी स्वतःला मोठं सांगितलं की जगाला शांतीचा संदेश देणारे अमुक अमुक, तर ते नसताना सर्वात पूर्वी, सर्वात अगोदर अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धांनी जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे. आणि त्या बुद्ध विचारावरतीच अनेक देश, जपानमध्ये तर इथल्या काही लोकांना, भारतीय काही लोकांना चोवीस तासापेक्षा जास्त राहण्याची परवानगी नाही आहे. त्याचं कारण का, इथं ज्यांनी जे मिक्सिंग केलेलं आहे ते तिथं करू नये.
आणि म्हणून करता मला एकच सर्वांना विनंती करायची की माझ्याकडून आपण जे मला बोलण्याची संधी दिली, खरोखरच मी वाठोरे साहेबांचा आणि भारतीय बौद्ध महासभेचे जे आपले सर्व पदा पदाधिकारी आहेत, माझे सन्माननीय मित्र आहेत, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि बौद्ध धम्मावरती खरोखरच मी मागे एकदा जाहीर केलेलं आहे की बाबासाहेबांनी जसं म्हटलेत तर ते बाबासाहेब होते, मग आपण बाबासाहेबाच्या बुटावरची धूळ पण नाहीये. परंतु मला तिरडीवर न जाता मला गाडीतच जायचं आहे. मी एवढं आपल्याकडं एक नमूद करतो आणि एवढ्यापैकी कुणी हजर असेल तर त्यांनी ती क्रिया पूर्ण करायची, त्याच्यावर जबाबदारी आहे, त्याच्यावरती ती जबाबदारी आहे. त्यांनी सांगायचं वाठोरे साहेबाच्या घरी कार्यक्रम झालेला होता आणि त्यावेळेला या माणसाने असं सांगितलेलं आहे, पाहिजे तर मी लिहून द्यायला तयार आहे, कारण मला विज्ञानाचा धम्म पटलेला आहे. माझं लग्न एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्र्याऐंशी साली झालेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की मी मातंग समाजाचा जरी असलो तरी त्र्याऐंशी साली माझ्या लग्न पत्रिकेवर बौद्ध धम्माचे चित्र असणारी माझ्या वडिलांनी पत्रिका छापलेली आहे आणि त्यावेळेसपासून मी बौद्ध धम्म आचरणात आणतोय. माझ्या घरी आजही कुठलं कर्मकांड ब्राह्मणी धर्माचं होत नाहीये. तुम्ही कधी येऊन इनडायरेक्टली चेक करू शकता. आणि जर याच्यात चुकीचं निघलं तर मला तिथूनच जोड्याने हाणत गावात आणायचं, चौकात आणायचं, शिवाजी चौकात आणायचं आणि उरल्या सुरलेल्या लोकांना आणायला लावायचं. तर एवढं बोलतो आणि मी आपली रजा घेतो. जर काही माझं चुकीचं वाटलं असेल तर त्याबद्दल क्षमस्व. जय भीम, नमो बुद्धाय.
Chandrasen Galphade साहेबनी अत्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी धम्माबद्दल आणि त्यांच्या स्वतःच्या अनुभवाबद्दल जे काही सांगितलं, तर एकोणीसशे त्र्याऐंशीची जर आपली पत्रिका असेल तर ती आम्हाला पाठवली तर बरं होईल व्हॉट्सॲपवर.
देतो देतो.
आणि दुसरी गोष्ट, आपण जे बोललात ते खरं आहे. आर जी खंड खंडेळे साहेबांनी दौंड शहरात फार मोठी चळवळ त्या काळात राबवली होती. पण दुर्दैव आहे की लोक त्यांच्या मानसिकतेमध्ये बदल करत नाही. आपल्याला उदंड आयुष्य लाभो, आपल्या हातून बरीचशी काही अजून समाजाची आणि धम्माची सेवा व्हायची आहे, त्याबद्दल आपल्याला यश सुयश चिंतितो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.